क्रिएटिव्ह एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन नाशिक संचलित Rising Star English Medium School, Dwarka, नाशिकचे दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी भव्य करिअर सेमिनारचे आयोजन. गेल्या सतरा वर्षापासून क्रिएटिव्ह एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन सं नाशिक संचलित Rising Stars English Medium School हे विद्यार्थ्यांचे उत्तम करिअर घडवत असून, खास भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिकमध्ये झालेल्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन म्हणून उत्कृष्ट करिअर कोच आणि मेंटर प्राध्यापक श्री मंगेश निकम यांचे करिअरविषयी मार्गदर्शन ठेवण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिरात अकरावी बारावी science, I I T, J E E, NEET, C E T तसेच आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांना एक करिअर निवडण्यासाठी या सेमिनारचा विद्यार्थ्यांना उपयोग झाला. यावेळी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक पंधराच्या नगरसेविका सौ अर्चनाताई थोरात या देखील उपस्थित होत्या. तसेच नर्सरीपासून ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी Rising Star English Medium School या ठिकाणी प्रवेश सुरू करून पालकांनी अधिक माहितीसाठी सत्त्याण्णव सदुसष्ट शहा सत्याहत्तर तेहतीस चव्वेचाळीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर झिरो दोन पासष्ट अडोतीस या क्रमांकावर संपर्क साधून माहिती मिळवू शकता, असे आवाहन शाळेच्या मुख्याध्यापिका लिली राजपूत यांनी केले आहे. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन श्री किसनराव निकम, डायरेक्टर हर्षल निकम आणि क्षीरसागर कोचिंग क्लासेसचे संचालक श्री ज्ञानेश्वर क्षीरसागर यांचा देखील सहभाग होता. करिअर कोच मंगेश निकम यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि रायझिंग स्टार स्कूल इंग्लिश मीडियमचे सर्व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निकम सर संस्थापक आहे, त्यांनी मंगेश नाईक सर यांना बोलवून करिअर काउन्सिलिंग हा छान असा उपक्रम राबवला. तर आज सर छान अशी माहिती देत आहे. दहावी बारावीनंतर काय, तर हे वेळेवर न करता सातवी आठवीपासून मुलांनी कसं ग आपलं पुढचं करिअर शोधलं पाहिजे, याच्यावर छान असं गायडन्स मंगेश नाई निकम सर यांनी दिलेलं आहे. या करिअर काउन्सिलिंगच्या सेशनसाठी खूप चांगल्या अशा संख्येने पालक आणि विद्यार्थी मित्र उपस्थित आहे. मित्रांनी करिअरसाठी काही गायडन्स हवं असेल तर रायझिंग स्टार स्कूल हे चांगलं करिअर गायडन्स करत आहे. विद्यार्थ्यांनी याच्यासाठी संपर्क शाळेच्या संस्था चालक निकम सर यांच्याशी करावा.
नमस्कार. रायझिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे आयोजित दहावी, अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन व चर्चासत्र आज काशी माळी मंगल कार्यालय या ठिकाणी सक्सेसफुली पार पडलेलं आहेत. या सेशनच्या माध्यमातून दहावी, अकरावी, बारावीच्या विद्यार्थ्यांना पुढील व्यावसायिक शिक्षण, ज्यामध्ये engineering, pharmacy, agriculture, architect, law, hotel management, design अशा विविध व्यावसायिक कोर्सच्या प्रवेश अ, प्रक्रियेची माहिती मिळाली आहे. सोबतच दहावीनंतर किंवा अकरावी बारावीनंतरच्या नॅशनल आणि स्टेट लेवलच्या प्रवेश परीक्षेची माहिती दिली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना C E T, J E E Main, NEET, NATA, N D A, bits, तर ह्या प्रवेश परीक्षांच्या अवेअरनेससाठी नाशिक शहर व परिसरामध्ये असे नेहमीच सेशन होत असतात, परंतु रायझिंग स्टार इंग्लिश मीडियम school यांच्यातर्फे जो उपक्रम आज या ठिकाणी झालेला आहे, अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांना बारावीनंतरची व्यावसायिक कोर्सचे प्रवेश प्रक्रिया, प्रवेश परीक्षा, शासनातर्फे येन- देण्यात येणाऱ्या स्कॉलरशिपच्या योजना या सगळ्यांची माहिती मिळालेली आहेत. असे यशस्वी नियोजन रायझिंग स्टार इंग्लिश मीडियमतर्फे करण्यात आलेले होते. आयोजकांचे मनपूर्वक आभार व या सेशनसाठी उपस्थित सर्व विद्यार्थी व पालकांचे धन्यवाद.
रायझिंग स्टार्स इंग्लिश मीडियम स्कूल आणि क्षीरसागर क्लासेस आणि मंगेश निकम सर या तिघांनी एकत्र येऊन असा एक विचार केला की दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना भविष्यातलं किंवा पुढच्या वाटचालीकरता जे मार्गदर्शन आवश्यक असतं, त्याच्या फार मोठ्या प्रमाणात त्रुटी जाणवते आणि ते एखाद्या अशा अधिकृत स्टेजवरून किंवा व्यासपीठावरून जर ते दिलं गेलं तर निश्चितच पालकांना आणि विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शन म्हणून त्याचा उपयोग होऊ शकतो. म्हणून आजचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता. ह्या कार्यक्रमाकरता ह्या तिन्ही संस्था आणि रायझिंग स्टार्स इंग्लिश मीडि इंग्लिश मीडियमचे संपूर्ण स्टाफ, एच एम सहित या सगळ्यांनी अतिशय उत्कृष्ट परिश्रम केला आहे. खूप त्यांनी वेळ दिला आणि आजचा त्यामुळेच आजचा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला. तर त्याकरता या सगळ्यांचा मी हार्दिक आभार मानतो.
हॅलो, नमस्कार. सरांनी खूपच गायडन्स खूप छान केलेला आहे. माझा मुलगा आता यंदा दहावीला आहे, रंगूबाई जुन्नरे शाळेमध्ये आहे. तर त्यांनी रायझिंग स्टार शाळेबद्दल पण खूपच छान माहिती सांगितली आणि आता जे सर जे गायडन्स करत आहे ते खूपच छान आहे. म्हणजे खूपच मनापासून आवडलं. पण वेळेअभावी आम्हाला लवकर निघायचं आहे. पण परत जर गायडन्स लेक्चर असलं, मी नक्की परत व्हिजिट देणार आहे. पण आवडलं, मनापासून आवडलं. मुलांना योग्य मार्गदर्शन सर छान करत आहे. पुढे क्लास लावायची वेळ आली तर मग आम्ही सरांनाच प्रेफर करणार आहे.
हां, सरांचा सेमिनार होतं. सेमिनार खूप अ, ज्या काही गोष्टी माहिती नव्हत्या त्या इथे येऊन आणि शाळेचे आभार आणि अर्चनाताई थोरात यांनी बॅनर लावले, त्या बॅनरवरून कळाले का आज इथे कार्यक्रम आहे आणि मी आणि माझ्या कार्यक्रमाला आले होते. मला पण अशा मुलांसाठी जर चांगले असेल तर तुम्ही त्या शाळेमध्ये त्या शिक्षकांशी.
सेमिनार एकदम चांगलं होतं. जसं की आपण साडेचारला सुरू केलं तर मग पब्लिक पण थोडी जास्त प्रमाणात होती आणि स्टाफ वगैरे पण खूप वेल मॅनेज होता आणि मॅडमांचं स्पीच वगैरे, अनाऊन्समेंट्स वगैरे अ, खूप चांगल्यारीत्या पार झाल्या. आणि जसं की अ, मंगेश निकम सर यांनी खूप मोटिवेट केलं व आम्ही दोघं पण खूप मोटिवेट झालो व त्यांनी करिअरवर खूप चांगला अ, संदेश दिला व त्यांचे ड्रीम्स वगैरे पण खूप चांगले आहेत आणि अ, त्यांचा सपोर्ट म्हणजे पूर्ण नाशिकच्या स्टुडंट्सला आहे त्यांच्या अ, बोलल्याप्रमाणे. तर मग आम्ही पण अ, त्यांच्याच मार्गावर चालू व त्यांचे थॉट्स घेऊ. Thank you.
करिअरासाठी तर रायझिंग स्टार स्कूल तर बेस्ट आहेच आणि सगळ्यांनी एकदा तरी का करिअर काउन्सिलिंगमध्ये पार्ट घ्यावं आणि थोडं समजून घ्यावं की काय करायचं, काय नाही पुढं जाऊन. ते आपल्यासाठी खूप युजफुल असेल आपल्यासाठी. Thank you.
उनके गाइडेंस हमारे लिए बहुत यूज़फुल भी है और थॉटफुल भी है. तो यहाँ पे बहुत सारे पेरेंट्स भी थे, स्टूडेंट्स भी थे, तो उनके लिए वो भी बहुत इंजॉय कर रहे थे प्रोग्राम. तो अभी टेंथ टेंथ स्टैंडर्ड के लिए, ट्वेल्थ स्टैंडर्ड के लिए वो सोच रहे होंगे कि आगे जाके कौन सी फील्ड लेना है. तो उन्होंने अच्छे से समझाया कि आप ये फील्ड में जाके ये कर सकते हो, तो उनके लिए भी बहुत यूज़फुल रहेगा. सो यही, thank you.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे.
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे. स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.